Manoj जरांगेंचा नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे, तुम्हाला माहिती असेल, पण हा दसरा मेळावा नारायणगडावरच का होणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जरांगेंनी दसरा मेळावा नारायणगडावर घेण्याची चार कारणं आहेत, जाणून घेऊयात ही चार कारणं या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. पहिलं कारण आहे श्री क्षेत्र नारायणगड हे धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. मराठ्यांचा तीर्थक्षेत्र म्हणून नारायणगड प्रख्यात आहे. मराठ्यांचा गड म्हणून बीड जिल्ह्यात या गडाची ओळख आहे. या गडावर होणाऱ्या मेळाव्यासाठी 20 लाखांचा निधी प्राप्त झालाय. राज्यभरातून मराठे या मेळाव्यासाठी येणार असल्यामुळे नारायणगडावर 175 एकर मैदानात हा मेळावा होणार असून 200 एकरवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर दुसरं कारण आहे नारायणगडाचे विद्यमान प्रमुख महंत शिवाजी महाराज उर्फ महादेव बाबा. मनोज जरांगे हबप शिवाजी महाराज यांना खूप मानतात, त्यांचा शब्द पडू देत नाही याची प्रचिती उपोषणादरम्यान आली होती. उपोषणादरम्यान महाराजांच्या हस्ते त्यांनी पाणी प्राशन करून उपोषण सोडलं होतं. तिसरं कारण आहे नारायणगडावर 8 जूनला मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंची सभा होणार होती, मात्र दुष्काळाचं सावट असल्याने ती सभा रद्द करण्यात आली होती. ऊन आणि पाण्यामुळे ही सभा रद्द झाली होती, त्यामुळे मराठा बांधवांना पुन्हा तिथेच भेटण्याचं जरांगेंनी ठरवलंय. चौथं आणि शेवटचं कारण आहे मराठवाड्यातलं प्रामुख्याने बीडमधलं ओबीसी मराठा संघर्ष. लोकसभेत बीडमधल्या ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव करून जरांगे समर्थक बजरंग सोनवणे विजयी झाले. सध्या बीड जिल्ह्यात पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा गाजतो. आता जरांगे बीड जिल्ह्यात मेळावा घेऊन पंकजा मुंडेंना आव्हान देत आहेत अशीही सध्या चर्चा होऊ लागली आहे. राज्यात शिवसेनेचा दसरा मेळावा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचा दसरा मेळावा गाजत आलेला आहे. मुंडे यांनी जिल्ह्याच्या सीमेवर भगवानगडावर दसरा मेळावा सुरू केला होता, मात्र त्यांच्या निधनानंतर ही परंपरा पंकजा मुंडे यांनी सावर गावात भगवान भक्तीगडावर सुरू ठेवली. माजी आमदार सुनील धांडे यांनी नारायणगडावर दसरा मेळावा सुरू केला होता, मात्र त्यानंतर त्यात खंड पडला. दिवंगत विनायक मेटे यांनी पुढे दसरा मेळाव्याची परंपरा कायम ठेवली, पण मेटे यांच्या निधनानंतर हा दसरा मेळावा बंद झाला. मराठ्यांच्या दसरा मेळाव्याची परंपरा राज्यात पुन्हा सुरू व्हावी यासाठी जरांगेंनी दसरा मेळाव्याची घोषणा केली आहे. असेच राजकीय विश्लेषण आम्ही रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ते तुमच्याकडून मिस होऊ नये त्यासाठी sarkarnamala सबस्क्राईब करायला विसरू नका.